Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science teaching. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. तुमचा फिफ्थ स्टँडर्डचा Number Work हा लेसन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सो स्टुडंट, आता आपल्याला बघायचा आपला सेकंड नंबरचा question, word problem. Solve the following word problem. आता एवढे मोठे प्रश्न बघून बिलकुल घाबरून जाऊ नका. खूप छान आणि छोटे छोटे वर्ड प्रॉब्लेम आहे तुमच्या problem set six मध्ये. चला, पहिला क्वेश्चन बघूया. आता तुम्ही म्हणाल, टीचर, किती मोठा क्वेश्चन आहे, आता हे कसा सोडवायचा? खूप सिम्पल आहे. तुम्ही असा वाचला की लगेच तुम्हाला उत्तर देता येणार आहे बघा, कारण की तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झालेला आहे. तर पहिला क्वेश्चन तुमच्या समोर आहे. काय म्हणतात ते? सेकंड क्वेश्चन मधला पहिला क्वेश्चन आहे, that is Swayamsiddha saving group made three lakh forty five thousand papad. तुम्हाला सगळ्यांना बचत गट माहिती आहे. तुमच्या शाळेमध्ये जर पोषण आहार बनवत असेल तर त्या बचत गटातर्फे ते पोषण आहार बनवत असतात. हा, मग असा एक सेव्हिंग ग्रुप आहे, बचत गट असतात. त्या बायका काय करतात? एकत्र येतात, पैसे जमा करतात आणि बचत गटाद्वारे पापड करतात, लोणचे करतात, मिरची बनवतात, मसाला बनवतात, ते विकतात आणि त्याच्यातून पैसे त्यांना, म्हणजे त्या स्वावलंबी बनत असतात, आत्मनिर्भर बनत असतात. मग तसं आपल्या पुस्तकामध्ये पण एक एक्झाम्पल दिलेलं आहे. काय एक्झाम्पल आहे? The Swayamsiddha saving group made three lakh forty five thousand papad. Swayamsiddha ग्रुपने किती केलेले आहे? Three lakh forty five thousand papad त्या ग्रुपने बनवलेले आहे. त्यानंतर पुढे काय म्हणतात? व्हाईल the Swabhimani group, एक दुसरा ग्रुप पण आहे स्वाभिमानी ग्रुप, त्यांनी two lakh ninety five thousand किती पापड बनवले आहे? Two lakh ninety five thousand papad बनवलेले आहे. Which group made more papad? दोघांपैकी कोणत्या ग्रुपने जास्त पापड बनवले? किती सिंपल प्रश्न आहे. आता लक्षात आलं किती सोपा प्रश्न आपल्याला विचारलाय की स्वयंसिद्धाने एवढे पापड बनवले, स्वाभिमानी ग्रुपने एवढे पापड बनवले, तर कोणत्या ग्रुपने जास्त पापड बनवले? मग तुम्ही मला सांगा, इथे किती आहे? थ्री लॅक. इथे किती आहे? टू लॅक. ही किती अंकी संख्या आहे? सिक्स डिजिट. ही पण सिक्स डिजिट. मग आपण कम्पेअर काय करणार? या थ्री लॅक मध्ये आणि या टू लॅक मध्ये कोणता मोठा आहे? Three lakh is more, therefore three lakh forty five thousand is greater than two lakh ninety five thousand. म्हणजे कोणत्या ग्रुपने जास्त पापड बनवले? Swayamsiddha group made more papad. मग तुम्हाला two out of two mark जर या प्रश्नाचे मिळवायचे असेल तर पूर्ण वाक्यात उत्तर लिहावं लागणार आहे. सगळ्यात पहिले असं बॉक्स करून लिहून घ्या, थ्री लॅक आणि टू लॅक मध्ये कोणता मोठा तो लिहा आणि मग which group आहे ना, तुमच्या प्रश्नात which group हा शब्द आहे ना, तो विच शब्द काढून टाकायचा. त्याच्याऐवजी काय करायचं? त्या ग्रुपचं नाव लिहायचं. काय आहे त्या ग्रुपचं नाव? स्वयं. काय आहे? स्वयंसिद्धा. स्वयं सिद्धा नावाचं त्या ग्रुपचं नाव आहे. Swayamsiddha saving group, saving group Made more papad. ह्या ग्रुपने मोर पापड म्हणजे जास्त पापड बनवलेले आहे. कशापेक्षा? स्वाभिमानी सेव्हिंग ग्रुपपेक्षा. सो अशा पद्धतीने पहिला प्रश्न सिम झाला, संपला. टू आउट ऑफ, फक्त इथे मोठा कोणता आणि इथे एक वाक्य लिहायचं. Two out of two marks तुम्हाला मिळाले ह्या वर्ड प्रॉब्लेमचे. किती सोपा आहे, वाटतोय सगळ्यांना सोपा? चला बघूया next question. Student, next example तुमच्या समोर आहे. काय आहे एक्झाम्पल? आता तुम्ही म्हणाल टीचर किती मोठं एक्झाम्पल आहे. बिलकुल घाबरायचं नाही, किती मोठं असू द्या, आपण पहिले काय करायचं, ते एक्झाम्पल नीट छानपैकी रीड करायचं आणि रीड केल्यानंतर त्याचा अर्थ आपल्या मनाशी लावायचा आणि मग आन्सर लिहिणं सोपं जाणार आहे. काय म्हणतात या एक्झाम्पलमध्ये? Children of the primary school in the Ahmednagar district collected two lakh seeds. म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातली एका जिल्हा परिषदच्या प्रायमरी स्कूलने, प्रायमरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी एकूण दोन हजार सीड्स बिया कलेक्ट केल्या. कशासाठी? पावसाळ्यामध्ये झाडं लावण्यासाठी. त्यानंतर while those in Pune district, Pune जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांनी किती केल्या? Three lakh twenty five thousand. आता लगेच कळतं की पुणे जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांनी जास्त केल्या, त्यांनी तीन लाख पंचवीस हजार एवढ्या सीड्स कलेक्ट केलेल्या आहेत. Which children collected more seed? ठीक आहे, मग आपण काय करणार, त्या संख्या लिहून घेणार. काय आहे तुमच्या अहमदनगर डिस्ट्रिक्टवाल्यांमध्ये किती आहे? टू लॅक सीड्स आहे. टू लॅक म्हणून इथे टू लॅक असं लिहू आणि इथे काही तुम्ही लिहू शकतात अहमदनगर डिस्ट्रिक्ट, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही लिहू शकता. Ahmednagar district, district students, district children असं लिहिलं आहे. हे काय आहे तुमचं पुणे डिस्ट्रिक्ट. पुणे डिस्ट्रिक्टवाल्यांनी किती केलं रे? जास्तच केलेलं आहे पुणेवाल्यांनी, three lakh twenty five thousand. मग इथे तुम्ही लिहा पुणे डिस्ट्रिक्ट, हे पुणे डिस्ट्रिक्टवाल्या स्टुडंटनी केलेलं आहे. Pune district district children, children दिले ना आपण त्याला, इथे चिल्ड्रन लिहिलं, इथे पण आपण चिल्ड्रन लिहिलं. तुम्ही मला सांगा दोघं पण काय आहे? सिक्स डिजिट नंबर आहे. हा पण six, one two three four five six, हा पण सिक्स डिजिट आहे. मग तुम्ही सांगा मला कोणता मोठा, टू लॅक मोठा की थ्री लॅक मोठा? आपण ह्या नंबरचा कम्पेअर करूया. मग याच्यामध्ये थ्री लॅक काय झाला मोठा, म्हणून पुणे जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांनी जास्त सीड्स कलेक्ट केलेला आहे, म्हणून तुमचा हा जो ॲरो आहे तो कोणाकडे जाणार आहे? थ्री लॅक ट्वेंटी फाईव्ह थाउजंडकडे जाणार आहे. मग तुम्हाला पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे तरच तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळणार आहे. काय म्हटलं त्यांनी? Which children collected more seed. आता तुम्हाला इकडून तिकडून लिहायची गरज नाही, फक्त काय करायचं, तुमच्या प्रश्नामध्ये विच शब्द दिलेला आहे ना, दिसतंय ना तुमच्या प्रश्नामध्ये which children collected more seed. So which शब्द काढून टाका. काय करायचा? विच शब्द काढून टाकायचा. मग तिथे विचच्या ऐवजी काय करायचं, कोणत्या जिल्ह्यातल्या मुलांनी जास्त केलं, सो पुणे, which शब्द काढला त्याच्याऐवजी पुणे लिहिला आणि पुढे तसंच तशी ओळख लिहून घ्यायची. Pune children, Pune district children असं लिहिलं तरी चालेल. Pune district children हा, पुढे काय म्हणतात ते? Children collected more seed. Collected more seed म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या मुलांनी जास्त बिया जमा केल्या. कशासाठी? वृक्षारोपण करण्यासाठी. सो अशा पद्धतीने नेक्स्ट क्वेश्चन पण खूप सिंपल होता, तो पण आपण इथे सॉल्व्ह केलेला आहे. तर मग विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय आहे क्वेश्चन? काय एवढा मोठा क्वेश्चन आहे, खूप जास्त लाईन्स आहेत, डीप मध्ये दिलेला आहे, घाबरायचं नाही. प्रश्न पहिले काय करायचं, मी तुम्हाला काय सांगितलं, नीट वाचायचा, नीट रीड करायचा. काय म्हणतात ते क्वेश्चन मध्ये? The number of people who look took part in the Republic Day flag hoisting ceremony was two lakh one thousand three hundred and six in Pandharpur taluka. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपले दोन राष्ट्रीय सण आहे, कोणते? Republic Day and Independence Day. कधी असतो तुमचा स्वातंत्र्य दिन, कधी साजरा करतोय जरा कमेंट सेक्शन मध्ये लिहा. आणि रिपब्लिक डे कधी साजरा करतोय? रिपब्लिक डे सगळ्यांना माहिती आहे, सव्वीस जानेवारीला आपण रिपब्लिक डे साजरा करतो. आणि मग स्वातंत्र्य दिन, इंडिपेंडन्स डे कधी साजरा करतो रे, तुम्ही मला सांगणार आहात कमेंट सेक्शन मध्ये. मग असाच एक रिपब्लिक डेचा फ्लॅग होस्टिंग सेरेमनी, मग पंढरपूर तालुक्यामध्ये खूप मोठा कार्यक्रम होता. हं, मग किती लोक जमा झाले? जवळजवळ ह्या कार्यक्रमासाठी दोन लाख एक हजार तीनशे सहा लोक जमा झालेले आहे. तेच पुढे काय म्हणतात ते, and one lakh ninety seven thousand two hundred and eight in Malshiras taluka. Malshiras, हं, माळशिरस नावाचा तालुका आहे, तिथे एक लाख सत्त्याण्णव हजार दोनशे आठ लोक जमा झालेले आहे. कशासाठी? रिपब्लिक डेच्या प्रोग्रामसाठी. मग काय म्हणतात ते, in which taluka did larger number of people participate? कोणत्या तालुक्यामध्ये जास्त लोकांनी फ्लॅग होस्टिंग सेरेमनीमध्ये भाग घेतला रे? लगेच पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात येणार आहे. मग पहिले आपण काय करूया, पंढरपूर तालुका लिहूया. ओके, पंढरपूर तालुक्याच्या लोकांची संख्या लिहूया, पंढरपूर तालुका. ओके, त्यानंतर दुसरा कोणता तालुका रे? माळशिरस. ओके, तालुका, तालुक्यांची नावं लिहून घेऊया. हं? लिहून घेतलेले आहे. मग सांगा तुम्ही मला, पंढरपूर तालुक्यामध्ये किती लोक आहे? Two lakh one thousand three hundred and six people, एवढ्या लोकांनी भाग घेतलेला आहे. आणि माळशिरस तालुक्यात किती लोक आहे? One lakh ninety seven thousand two hundred and eight, एवढ्या लोकांनी भाग घेतला आहे. मग आता साधी गोष्ट आहे, पहिले आपण किती अंकी संख्या ती बघूया. One two three four five six, हा पण सिक्स डिजिट नंबर आहे आणि हा पण सिक्स डिजिट नंबर आहे. मग दोघेही सारखे सारखे. मग आता कोणते कोण जास्त येणार आहे? टू लॅक जास्त येणार की वन लॅक जास्त येणार? So two lakh is greater than one lakh, म्हणून आपण याचं कम्पेअर करणार. जेव्हा सारखे सारखे डिजिटचे नंबर येतील ना, त्यावेळेस हे पण सहा अंकी संख्या, ही पण सहा अंकी संख्या. मग अशा वेळेस काय करायचं, एक नंबरची संख्येचं कम्पेअर करायचं. मग दोन लाख मोठे की एक लाख मोठे? दोन लाख मोठे. म्हणून तुमचं याचं टोक कुठे येणार आहे? ग्रेटर दॅनचं साईन कुठे येणार आहे? इकडे येणार आहे. म्हणजे कुठल्या तालुक्यातले जास्त लोकांनी फ्लॅग होस्टिंग सेरेमनीमध्ये भाग घेतला रे? पंढरपूर तालुका. कुठल्या लोकांनी? पंढरपूर तालुक्यातले. म्हणजे two lakh one thousand three hundred and six is more than one lakh ninety seven thousand two hundred and eight. आता प्रश्न काय विचारलाय बघा तिथे, जरा वाचा नीट. In which taluka did larger number of people participate? मग आता काय करायचं, उत्तर कसं लिहायचं? बऱ्याच विद्यार्थ्यांना हे उत्तर लिहिता येत नाही. तुम्हाला एक शॉर्टकट ट्रिक सांगितली. In which taluka, in in तसंच तसं लिहायचं. हम्म विच शब्द काढून टाका. विच हा प्रश्नार्थक शब्द आहे, विच काढलं, विचच्या ऐवजी त्या तालुक्याचं नाव लिहा. कोणता तालुका आहे? पंढरपूर तालुका लिहा. पंढरपूर, पंढरपूर तालुका, इन पंढरपूर तालुका. पुढे तशीच तशी ओळ कॉपी करायची, काही चेंज करायचं नाही. In Pandharpur taluka did a larger number of people participate. Did शब्द काढला तरी चालेल, did a did शब्द काढून टाका. ओके, तो प्रश्न विचारणारा प्रश्न आहे. अ, taluka large larger number of number of म्हणजे तिथूनच उत्तर कॉपी करायचं आहे आपल्याला. पीपल पार्टिसिपेट म्हणजे पंढरपूर तालुक्याच्या लोकांनी जास्तीत जास्त भाग घेतला कोणत्या? रिपब्लिक डेच्या सेरेमनीमध्ये, फ्लॅग होस्टिंग, झेंडा वंदनाच्या कार्यक्रमामध्ये. ठीक आहे, सिंपल क्वेश्चन होता. दोन तालुके आहे, पंढरपूर आणि माळशिरस. एवढ्या लोकांनी भाग घेतला, इकडे एवढ्या लोकांनी, दोन लाख हे जास्त आहे, म्हणून आपण लिहिलं पंढरपूर तालुका, the Pandharpur taluka larger number of people participate. Okay, video आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.